वर्षाच्या नंतर सुद्धा जर गद्दारीचा डाग पुसला जाऊ शकत नसेल तर तसल्या खोक्यावर इतिहास सुद्धा साहेब नोंद घेईल. आज या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, भाई और बहनों, सोयाबीन का भाव क्या था? अकरा हजार रुपये था. अभी कितना हुआ? मुझे क्विंटल को कितना कम हुआ? ये है मोदी की गारंटी. भाई और बहनों, प्याज पर निर्यात बंदी किसने लगाई? अक्षरशः उकंड्यावर कांदा फेकून द्यायची पाळी आली आपली. जरा भाव वाढते म्हणलं की निर्यात बंदी, जरा सोयाबीनचा भाव वाढते म्हणलं की लगेच पामतेल आयात, लगेच डीओसी आयात. मला वाटतंय अशा पद्धतीनं शेतकरी विरोधी धोरणं राबवून शेतकऱ्याला मातीत घालायचं काम ज्या मोदी सरकारनं केलंय त्या मोदी सरकारला हे सर्वसामान्य शिवसैनिक आणि शेतकरी गाडल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आज या ठिकाणी साहेब मला अतिशय प्रामाणिकपणे सांगायचं आहे, माझ्या वैयक्तिक फोनमध्ये साहेब जवळपास पासष्ट हजार सातशे चौसष्ट नंबर सेव्ह आहेत साहेब. आणि कुठलं का काम असं साहेब, कुणी मॅनेजर बँकेचा ऐकत नसेल आपल्याला फोन, गाईकडं आजारी पडले आणि डॉक्टर तपासायला नाही गेला तरी फोन, गाय धरून नेलं तरी फोन, गाडी पंक्चर झाली आणि जॅक भेटाना गेला तरी फोन, डीपी जळाला तरी फोन फोन. साहेब मला एवढंच सांगायचंय की ही कधी शक्ती निर्माण हो. आता सुद्धा गंमत सांगतो, तिथं शिवाजी पत्र्यापाशी उतरत होतो, पोलिसाला वाटलं असल्या कापडातलं कुठलं खासदार दिलं ढकलून मला पलीकडं लांब. पण काय मला बी दिसलं नाही पोलीस, मी बी थोडं झटकलो, पण पुन्हा लक्षात आलं म्हणलं पोलीसच आहे नेमका. पण साहेब खासदार असून आमदार असून आम्ही कधी खासदार आमदारकीचा बडेजाव ठेवला नाही. ही खासदारकी ही आमदारकी तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पणाला लावणार. आज बरीचशी लोक म्हणतात की फोनवर बोलल्यानं काय होतंय. साहेब दिवसाकाठी साधारणतः पाचशे आणि पाचशे हजार कुणाला जर आता पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवल्या आणि लई इच्छुकाच्या छत्र्या उगवल्या आता भावी खासदाराच्या. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, एकच दिवस माझ्या फोनवरचे फोन उचलून दाखवायचे, तुम्हाला सांगतो एकच दिवस येईल लक्षात काय काम आहे ते. आता एक महत्वाचा मुद्दा, जर पाचशे लोक मला फोन करत असतील तर ती पाचशे तरी खुळे असतील आणि इडबळ उळणार मी तरी खुळा असेल.
ज्या अर्थी आपण त्याचा फोन घेतला, बँकेच्या मॅनेजरला सांगितलं दे बाबा साहेब, त्याचा दोनशे ते तीनशे रुपये खर्च चकरा मारायचा वाचतंय. मला वाटतंय ह्या पद्धतीनं सामान्य माणसाचा कुटुंबातला सदस्य म्हणून काम करायचा मी केलेला आहे प्रयत्न. आणि निश्चितपणे तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून मी मतं मागितली होती आणि त्याच पद्धतीनं तुमच्या घरातला कुटुंबाचा सदस्य म्हणून पाच वर्ष अखंडपणे तुमच्यासाठी राबलोय. आज या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं, सभेमध्ये मी जवळपास सात वेळेस मागणी केली. पहिल्यांदा पहिल्यांदा ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली त्यावेळेस आपण मागणी केली. त्याच्यानंतरच्या काळात आपण साहेब आपल्या आदेशानं आपलं खासदाराचं सगळंच्या सगळं शिष्टमंडळ महामहिम राज्यपालांना भेटायला, द्रौपदी मुर्मूंना भेटायला गेलं, त्यांना मागणी केली की लोकसभेचं अधिवेशन येत आहे, आपण पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवून जर खऱ्या अर्थानं मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे तर पन्नास टक्केची मर्यादा आपण लोकसभेत त्या ठिकाणी कायदा करून वाढवावी. पण साहेब त्याला सुद्धा केराची टोपली दाखवली गेली आणि आता निवडणुकीपुरतं गाजर दाखवायचं काम हे राज्य सरकार करतंय. मला वाटतंय ते दाखवलेलं गाजर त्याच पद्धतीनं त्यांना सुद्धा तुम्ही दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही सुद्धा मला त्या ठिकाणी खात्री आहे. आज मला तुम्हाला विचारायचंय, उस्मानाबादचं धाराशिव नाव कोणी केलं र? ए कडपोस्तोर मागच्या कोणी केलं र? साहेब धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महा महाविद्यालय, उस्मानाबादचं धाराशिव नाव व्हावं, ज्याला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी धाराशिव म्हणून संबोधलं, ते राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घेऊन करायचं महापराक्रमी काम जर कोणी केलं असेल तर उद्धवजी ठाकरे साहेब आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणे आता मला तुम्हाला सगळ्याला विचारायचंय, थांब थांब घेतो अरे अण्णाच्या नावाशिवाय तर शिवसेना होऊ शकत नाही. साहेब नरसिंग अण्णा जाधव म्हणून या ठिकाणी जुने जिल्हा प्रमुख होते. बघताय साहेब त्या रोपट्याचा एवढा मोठा वटवृक्ष झालेला आपल्या सगळ्याच्या समोर या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणून आपा बी आहेत र सगळी, आता सगळ्याची नावं घेऊन भाषण करू का नको, थांब की जरा तू लय बीज कला वड्या उन्हात ताप लाव तुम्ही खरं. आता मला तुम्ही सांगा, आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय चाललंय सध्या? बघा साहेब कुठपर्यंत गेलं का?
खुरपिणाऱ्या बाईला सुद्धा कळालंय, ईडी सीबीआयचं धाक दाखवून ज्यांनी साहेब काळी संपत्ती जमवली त्या बोक्याला ह्याची भीती दाखवून सगळं तिकडं घ्यायचं काम चालू आहे. मला वाटतंय राऊत साहेबासारखे आणि आमच्यासारखे जे इमानदार माणसं आहेत ज्याच्याकडे काळी संपत्ती बी नाही आणि त्या ईडी सीबीआयच्या धाकाच्या बापाला भेट नाहीत साहेब. आम्ही खंबीरपणे त्या ठिकाणी तुमच्या सोबत उभे आहेत. आणि बांधवानो, मला तुम्हाला विचारायचंय, आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार आलाय, अकरा हजाराचा. आता आपल्याला परत अकरा हजाराला सोयाबीनचा भाव न्यायचा आहे का नाही? तर माझ्या मागं मोठ्यानं घोषणा द्यायची. घोषणा बिंबीच्या देठापासून पाहिजे. जय श्रीराम. हा, झाला अकरा हजार रुपये भाव. आता बेरोजगार तरुण तरी एक सुद्धा नाही, पानटपरीवर एक सुद्धा पोरग दिसत नाही का नाही रे? सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या येतात. मोदी की गॅरंटी, दोन करोड नोकऱ्या मिळाल्या का? आता नोकऱ्या मिळायचा दुसरा मंत्र आहे. कर्नाटकात दिलता बघा मोदी साहेबांना, बजरंग बली की. अरे एवढ्या नाही, ती शंका घेतील आपल्यावर. बजरंग बली की. हा, लागल्या नोकऱ्या. अरे हिंदुत्वाचं सर्टिफिकेट बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाला असल्या फुडतूस लोकांनी द्यायची गरज नाही. आम्ही हिंदू आहोत, आम्हाला सांगायची गरज नाही तुझी. पण पोटात आग पडलेली असताना, शेतकरी मारला जात असताना, आत्महत्या करत असताना, तरुण युवक बेरोजगार असताना त्याच्या प्रश्नाकडे आपण लक्ष वेधलं तर आपल्याला काय म्हणते? कळालं का नाही गणित? बांधवानो, ह्याच्या बाबतीत आता जागरूक व्हा. विषय असंख्य आहेत, बरेचसे विषय आता ह्या ठिकाणी बोलण्यासारखे आहेत. आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आता काय अडचण वाटते का आपल्याला? साहेब, मी मी आणि कैलास दादा इतकं माणसात असतो, सेल्फी काढणाऱ्या माणसाने जरी मतदान टाकलं तरी माझं सहा लाखाच्या पुढे जाईल साहेब. मला तुम्हाला एकच आव्हान करायचंय बाबानो, मला तुम्ही सांगा, दोन हजार एकोणीसला मी खासदार म्हणून निवडून आलो. आपली भारतीय जनता पार्टीची युती होती. ही काय म्हणते तर काय म्हणते ती ना? अरे त्यांना सांगा की ह्याच मतदारसंघातून कल्पनाताई नरहिरे ज्यावेळेस मोदीचा जन्म सुद्धा झाला नव्हता तेव्हा दोन हजार चार ला खासदार होत्या. त्यांना सांगा, अरविंद कांबळे मोदीचा राजकीय जन्म झालेला नसताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं धनुष्य बाणावर त्या ठिकाणी खासदार होते का नाही रे? मग आता साहेब कोण कुणामुळे झालं? आणि म्हणून जरा हुकलं काय, उन्हामुळे झालं काय की शिवाजी बापू काम नाही होते का नाही, पण त्यांना सांगा रे जरा. आता मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, दोन हजार चोवीसला आपल्याला, मी मागच्या वेळेस एक लाख सत्तावीस हजार मतांना काहीतरी निवडून आलतो, पण बांधवानो मागच्या वेळेस जेवढ्या लीडनं निवडून आलो होतो, आता आपण मोदीच्या विरोधात आहोत का नाही रे? त्याच्यापेक्षा एक तरी मत आगाव मला तुमच्याकडून पाहिजे, तरच बाळासाहेबाचा पट्ट्या म्हणून मी त्या ठिकाणी सांगेल. आणि मला खात्री आहे की आपण इमानदारीनं जर काम केलं असेल तर जनता सुद्धा साहेब इमानदारीनंच त्याची फेड करते. आणि निश्चितपणे आम्ही आपल्याला विश्वास, चाळीस चाळीस लोक साहेब, कोण पानटपरीवर होतं, कोण रिक्षा चालवित होतं, कोण कुठं काय काय करीत होतं साहेब, अशी माणसं सगळी मोठी, बरं नुसती मोठीच नाही, सामान्य कुटुंबातली माणसं, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, लोकसभेचा अध्यक्ष ज्या शिवसेनेनं केला, मला वाटतं जगामध्ये आणि भारतामध्ये फक्त एकच असा पक्ष असेल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना.